तनपुरे कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावरती येत्या 22 तारखेला सुनावणी होणार आहे. त्यामुळे राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाच्या वतीनं कारखान्याच्या निवडणूक प्रक्रियेच्या हालचाली वेगानं सुरू झाल्या आहेत. संस्था सभासद यादी सादर करण्याचे आदेश देखील देण्यात आलेत. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी हालचाली सुरू झाल्यात. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणानं निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी तथा प्रादेशिक सहसंचालक संतोष बिडवई यांनी तनपुरे कारखान्याचे प्राधिकृत अधिकारी आणि कार्यकारी संचालक यांना संस्था सभासद यादी सादर करावी असं कळवलं आहे. तनपुरे साखर कारखाना सलग 2 वर्षांपासून बंद आहे. कारखान्याच्या थकीत कर्जापोटी जिल्हा सहकारी बँकेनं सरफेसी कायद्यान्वये कारखान्याच्या मालमत्तेचा ताबा घेतलाय. शासनानं कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त करून शासनातर्फे प्राधिकृत अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. जिल्हा बँकेनं मागील वर्षभरामध्ये कारखान्याच्या थकीत कर्ज वसुलीसाठी कारखाना भाडेतत्वावरती देण्यासाठी 4 वेळेस निविदा प्रक्रिया राबवली आहे, परंतु बँकेचे प्रयत्न फोल ठरले. या घडामोडींमुळे तनपुरे साखर कारखान्याच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. आता कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यासाठी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण पुणे यांनी 3 जानेवारी रोजी आदेश दिले आहेत. त्यानुसार प्रादेशिक सहसंचालक अहमदनगर तथा जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी यांनी कारखान्याचे प्राधिकृत अधिकारी आणि कार्यकारी संचालक यांना 14 जानेवारी 2025 रोजी पत्राद्वारे संस्था सभासद यादी सादर करण्यास सांगितलं आहे. कारखान्याला दिलेल्या पत्रामध्ये म्हटलंय की आपल्या कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया सुरू करायची आहे. त्यासाठी कारखान्याचे संस्था सभासद संस्थांची मतदार यादी तयार करण्यासाठी प्रथम संस्था प्रतिनिधींचे ठराव सभासद संस्थांकडनं मागवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी 1 जानेवारी या अर्हता दिनांकावरती आधारित 1 जानेवारी 2022 आणि त्यासाठी 1 जानेवारी 2025 या अर्हता दिनांकावरती आधारित 1 जानेवारी 2022 अखेरची आपल्या कारखान्याच्या संस्था सभासद असलेल्या संस्थांची यादी 20 जानेवारी 2025 पूर्वी पाठवावी.
सभासद संस्थेवरती संचालक मंडळ, प्रशासक, अवसायक कार्यरत असल्याबाबत संबंधित उपसहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयाकडनं प्रमाणपत्र यादी सोबत सादर करावे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.